नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज मी आपल्यासमोर अजून एक नवीन स्वरचित कविता प्रस्तुत करीत आहे, ज्याचे शीर्षक आहे मायबाप. <clears throat> बाप अथांग सागर माये त्याचा रे किनारा, बाप अथांग सागर माये त्याचा रे किनारा, बाप थकला भागला माये त्याचा रे सहारा. मोजवेना उंची त्याची, मोजवेना उंची त्याची, बाप डोंगराचा माथा, काय सांगू बाळा तुला माये त्याचा रे पायथा. बाप उगवता सूर्य, बाप उगवता सूर्य, काय वर्णावे रे तेज, माये जणू धरणी माता घाली किरणांचा साज. गाठवेना कुणा तळ, गाठवेना कुणा तळ, बाप खोली समुद्राची, कशी करावी रे तुलना माये रेत सरितेची. बाप जणू रे चंद्रमा, बाप जणू रे चंद्रमा, माये पुणवेची रात, अशी दिसते खुलून त्याच्या मंद प्रकाशात. बाप तेवता रे दिवा, बाप तेवता रे दिवा, माये त्याच्यातली वात, काय सांगू बाळा तुला कसं असतं त्यांचं नातं, काय सांगू बाळा तुला कसं असतं त्यांचं नातं. तुम्हाला जर ही कविता आवडली असेल तर ह्या व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. तसेच माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल आयकॉनवर प्रेस करा, जेणेकरून माझ्या कविता तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. पुन्हा भेटूया नवीन कवितेसोबत. धन्यवाद.